नमस्कार, मी उमेश घोंगडे. बखर विशेषमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा राजकीय विषय आपण आज घेऊन आलोय, त्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. एकनाथ खडसे हा आपल्या आजच्या चर्चेचा विषय आहे. जळगाव जिल्ह्यात girish mahajan आणि एकनाथ खडसे यांचं जे काही राजकीय कुरबुर आहे, राजकीय वैमनस्य आहे, याची चर्चा गेली अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात आहे. आज याच्यावरती बोलायचं महत्वाचं कारण असं आहे, नुकतंच एकनाथ खडसे जे एकेकाळी भारतीय जनता पक्षाचे राज्यातले ज्येष्ठ नेते होते, 1995च्या युती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते आणि मुंडे महाजनांची जी काही भाजप होती त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावणारे एकनाथ खडसे हे नेते होते. 2014 साली राज्यात भाजपचं सरकार आलं, महायुती युतीचं सरकार आलं आणि त्या सरकारमधनं एक वर्षभरामध्येच महसूल मंत्री असलेला एकनाथ खडसेंना बाहेर पडावं लागलं. एकूण भाजपमधला राजकारण, भाजपमधली जी काही सत्ता स्पर्धा होती त्याच्यामध्ये एकनाथ खडसे काहीसे मागं पडले. सत्ताकारण हे खरं तर त्या सगळ्याला सर्वांची जी अडचण होती ती जळगाव जिल्ह्यातलं एकूण सत्ताकारण, जळगाव जिल्ह्यातलं एकूण राजकारण, girish mahajan आणि एकनाथ खडसे यांचं जे काही ज्याला आपण म्हणू की राजकीय, त्याला वैर म्हणता येणार नाही, पण राजकीय मतभिन्नता जी होती त्यातनं जी काही स्पर्धा होती त्यातनं हे इथपर्यंत राजकारण आलंय जे की आता पुन्हा एकनाथ खडसे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निघालेत. खरं तर मुळात भाजपमध्ये ते आले होते की आले नव्हते याची चर्चा या निमित्तानं पुन्हा सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले एकनाथ खडसे हे केंद्रीय नेत्यांना, भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांना भेटायला गेले आणि आपण भाजपमध्ये प्रवेश केला असं त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर लोकसभा निवडणूक जाहीर झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या स्नुषा आहेत रक्षा खडसे, त्यांना लोकसभेची उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देण्यात आली. ती निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडली. रक्षा खडसे चांगल्या मताधिक्यानं निवडून आल्या. दरम्यानच्या काळामध्ये एकनाथ खडसेंचा भारतीय जनता पक्षातला प्रवेश शेवटपर्यंत झाला नाही आणि आता विधानसभेचं वारं वाहू लागले. महाराष्ट्रामध्ये त्या दृष्टीनं जे काही राजकारण आहे ते सुरू झालेलं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या पार्श्वभूमीत एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहणार आहोत, आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार नाही अशी भूमिका जाहीर केल्यानं पुन्हा राजकीय वातावरण, विशेषतः जळगाव जिल्ह्यातलं राजकीय वातावरण तापलं. girish mahajan त्यांच्यावरती काही आरोप केले. मुळात girish mahajan बोलताना असं म्हटलेत की एकनाथ खडसे खरोखरच मुळात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता का, केला असेल तर त्यांनी त्याचे फोटो तरी दाखवावेत. असं एकूण मुळामध्ये गिरीश महाजनांचा रोख नेहमीच एकनाथ खडसेंकडे राहिला आणि एकनाथ खडसे नेहमीच गिरीश महाजनांच्या विरोधात बोलत राहिले. जळगाव जिल्ह्याचं राजकारण या दोन नेत्यांच्या भोवती कायमच फिरत राहिलं. या चर्चेचा महत्वाचा मुद्दा असा आहे की खरोखरच एकनाथ खडसेंनी काय साधलं? लोकसभा निवडणुकीच्या आधी एकनाथ खडसेंनी भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश करणार आहोत, केंद्रीय नेत्यांना आपण भेटलेलो आहोत आणि आपला प्रवेश जवळपास झालेला आहे अशी भूमिका घेतली. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृत प्रवेश दिला जाईल याची काही महिने वाट पाहिली. राज्यातल्या नेतृत्वाचा आपल्याला काहीसा विरोध आहे अशी थेट भूमिका सुद्धा त्यांनी माध्यमांसमोर त्या काळात मांडली होती. लोकसभा निवडणूक झाली आणि निवडणुकीनंतर जे काही वातावरण बदललंय त्याच्यामुळं कदाचित एकनाथ खडसेंची भूमिका पुन्हा एकदा बदलली असावी की काय अशी शंका वाटते. एकूण काय तर लोकसभा निवडणुकीच्या आधी आपण भाजपमध्ये जाणार किंवा भाजपमध्ये आलोच आहे असं सांगून आपल्या सुनबाईंची उमेदवारी निश्चित केली, त्यांना खासदार केलं आणि पुन्हा आता विधानसभेची जेव्हा निवडणूक आहे, वातावरण थोडं डळमळीत आहे, विधानसभेचा निकाल काय लागेल हे नेमकं कोणी सांगू शकत नाही. काहीसं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनं चांगलं आहे असं सांगितलं जातं, कदाचित त्याचा आधार घेत ती जी काही एकूण राजकारणातली पुढची संधी आहे त्या दृष्टीनं त्याचा फायदा घेण्यासाठी पुन्हा एकनाथ खडसे मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच पुन्हा जाणार आहे अशी भाषा करत असावेत. आणि एकूणच काय तर संधीचं राजकारण एकनाथ खडसे यांच्याकडून केलं जातंय हे तुम्हाला या ज्या काही घडामोडी गेल्या 6 महिन्यात झाल्यात त्याच्यावरून स्पष्ट दिसतंय. एकनाथ खडसेंनी घेतलेली वेळोवेळी घेतलेली गेल्या 6 महिन्यातल्या भूमिका जर आपण पाहिल्या तर निश्चितपणे त्यांनी संधी साधूपणा केलेला आहे आणि तो संधी साधूपणा करत असताना याला जबाबदार भारतीय जनता पक्षातले राज्यातले नेते आहेत, राज्यातलं नेतृत्व आहे अशी एक भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांची ही जी भूमिका आहे त्या भूमिकेवरती भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांनी किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र एकनाथ खडसेंनी जी काय भूमिका घेतलेली आहे गेल्या 6 महिन्यामध्ये आणि ज्या वेळोवेळी भूमिका ज्या बदललेल्या आहेत त्याच्यावरून असंच दिसतं की एकनाथ खडसे हे संधी साधूपणाचं राजकारण करतायत. त्यांना आता भारतीय जनता पक्ष सोडून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का जायचं आहे तर लोकसभेला आपण सुनबाईला खासदार केलं, राजकारणात एका अर्थानं त्यांना स्थिर केलं आणि आता विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आपल्या मुलीला उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांचा हा खटाटोप चाललेला दिसतोय असा एकूण त्यांच्या राजकारणाचा अर्थ आहे. मात्र महाराष्ट्राची जनता याला केवळ एकनाथरावांचा संधी साधूपणा एवढंच निश्चितपणे म्हणेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.